माझ्या बंधू भगिनींनो, जयशंकर चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण दिव्य शक्तींच्या लीला या मालिकेत अकराव्या भागापासून पाहत आहोत. श्री चैतन्य कानिफनाथ हे आपल्या गुरुदेवांना शोधत आहेत. तर आजच्या या दिव्य शक्तींच्या लीला मालिकेतील पंधराव्या भागात आपण पाहणार आहोत आपल्या गुरुदेवांच्या क्रोधापासून राणी मैनावतीच्या पुत्रास श्री चैतन्य कानिफनाथांनी कसे वाचवले व त्यांची झालेली गुरुदेवांची भेट. परंतु या अगोदर जर आतापर्यंत आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आता जरूर करा, कारण सबस्क्रायबर वाढले तरच मी आपणासाठी असेच सुंदर व्हिडिओ तयार करू शकेन. तर केले ना सबस्क्राईब? ठीक आहे, तर चला सुरू करूया. राणी मैनावतीच्या सांगण्यावरून श्री चैतन्य कानिफनाथांनी गोपीचंदास दंड न करता जीवनदान दिले होते. परंतु आपल्या गुरुदेवांच्या क्रोधामुळे राजा गोपीचंद हा जागीच भस्म होऊन जाईल हे त्यांनी राणी मैनावतीस सांगितले. त्यामुळे मैनावतीने कसेही करून आपण माझ्या पुत्रास वाचवावे अशी अत्यंत करुणेने विनंती केली. यावर श्री चैतन्य कानिफनाथांनी गोपीचंदास सांगितले, तू एक काम कर, तुझ्यासारखेच पाच वेगवेगळ्या धातूंचे पुतळे बनवून त्या जागेवर घेऊन ये जेथे गुरुदेव जमिनीखाली ध्यानस्थ बसून आहेत. व आता या ठिकाणी काय घडले तो प्रसंग आपण पाहूया. गोपीचंद राजाने सोन्याचा, पितळेचा, लोखंडाचा अशा पाच धातूंचे पुतळे तयार करून त्या ठिकाणी घेऊन आला व आता येथे सर्वजण जमले होते. यावेळेस चैतन्य कानिफनाथांनी राजास सांगितले, आता तू एक सोन्याचा पुतळा त्या ठिकाणी ठेव व तू स्वतः जमीन खोदण्यास सुरुवात कर व जसे तू खोदण्यास सुरुवात करशील त्यावेळेस गुरुदेव जमिनीखालून तुला तुझा परिचय विचारतील. त्यावेळेस तू राजा गोपीचंद आहे असे सांगून लगेच तेथून बाहेर निघ व पुतळ्याच्या मागे उभा राहा व पुढे काय होते ते पहा. व आता घडलेही तसेच. जसा राजाने पहिला घाव घातला त्याच वेळेस आतून गुरुदेवांचा आवाज आला, आदेश, अलख निरंजन, आदेश, कोण घाव घालत आहे? याबरोबर राजाने आपले नाव सांगून तो लगेच तेथून बाहेर आला व पुतळ्याच्या मागे उभा राहिला. याबरोबर खालून गुरुदेव म्हणाले, आदेश, जलकर राख हो जाओ. याबरोबर त्या सोन्याच्या पुतळ्याने आग पकडली व सर्वांसमक्ष तो सोन्याचा पुतळा अग्नीने वितळू लागला व क्षणात भस्म झाला. यावर श्री चैतन्य कानिफनाथ राजास म्हणाले, पाहिलेस तुझा अंत कसा झाला असता? व राणी मैनावतीस म्हणाले, तुमच्या शूरतेची गुरुदेवांनी परीक्षा घेतली होती व ज्यावेळेस तुम्ही त्या भुंग्याने चावा घेतल्याच्या वेदना आपल्या गुरुदेवांसाठी सहन केल्या होत्या त्यावेळेस त्यांना हे पटले की तुम्ही खरोखरच शूरवीर आहात व म्हणूनच गुरुदेवांनी तुम्हास आपले शिष्य बनवले होते. कारण गुरुदेव नेहमी म्हणतात, अध्यात्म हा शूरवीरांचा खेळ आहे व तो शूरवीरांनीच खेळावा व मग या खेळात जे विजयी होतात ते या दिव्य शक्तींच्या आशीर्वादाने या जगातीलच नव्हे तर अदृश्य जगातील देखील खेळ पाहू शकतात.
व त्यात भागही घेऊ शकतात. तर हे सर्व गूढ ज्ञान आहे. याची राणी मैनावतीस देखील प्रचिती आली. यानंतर राजास पुन्हा दुसरा, तिसरा, चौथा व पाचवा पुतळा ठेवून तसेच करण्यास सांगितले व प्रत्येक वेळेस गुरुदेव जमिनीखालून आवाज देत असत, आदेश, अलख निरंजन, आदेश, कोण आहे? व राजाने आपला परिचय दिला की गुरुदेव म्हणायचे, आदेश, जलकर राख हो जाओ. याबरोबर प्रत्येक पुतळा क्षणात भस्म होत असे. आता मात्र राजा गोपीचंद पूर्ण घाबरला, कारण पाचही पुतळे त्याच्या डोळ्यासमोर भस्म झाले होते. तर आता पुढे काय ते प्रसंग देखील आपण पाहूया. राजा गोपीचंदास प्रत्येक पुतळा भस्म होताना आपला मृत्यू जवळ येत आहे याची जाणीव झाली होती व मृत्युभय हे सामान्य व्यक्तींसाठी अत्यंत वेदनामयी असते. यासाठी अध्यात्माची ओळख करून घेणे जरुरी असते, म्हणजे मृत्युभय निघून जाते. तर यावेळेस राजा गोपीचंदाने विचारले, आता काय करू? यावर श्री चैतन्य कानिफनाथांनी राजास सांगितले, यावेळेस तुला गुरुदेव परिचय विचारतील, त्यावेळेस तू शांत राहा व जा आता जमीन खोदण्यास सुरुवात कर. तर येथे आता राजा गोपीचंदाचे हातपाय पूर्ण गळून गेले होते, कारण त्याला मृत्यू प्रत्यक्ष समोर दिसत होता. परंतु श्री चैतन्य कानिफनाथ सोबत आहेत हा धीर असल्यामुळे त्याने पुन्हा जमीन खोदण्यासाठी घाव घातला. यावर गुरुदेव विचार करू लागले, माझ्या क्रोधाग्नीमुळे देखील राख होत नाही अशी कोणती दिव्य शक्ती याला वाचवत आहे? व त्यांनी पुन्हा परिचय विचारला तर लगेच योगीराज म्हणाले की मी गजकर्णनंदन कानिफ, आपला बालक आहे व आपल्या भेटीसाठी आतुर आहे, कृपया बाहेर येऊन भेट द्या. याबरोबर गुरुदेवांनी जमिनीखालून शब्द उच्चारले, आदेश. त्याचबरोबर पुढचे शब्द श्री चैतन्य कानिफनाथांनी उच्चारले, अलख निरंजन, आदेश, आदेश, आदेश. दोन्ही दिव्य शक्तींचा आवाज आता एकरूप झाला होता. त्यामुळे श्री चैतन्य जालिंदरनाथांनी पुढचे शब्द जलकर राख हो जाओ हे न उच्चारता आता गोपीचंदास जमीन खोदू दिली व त्यानंतर गुरुदेव बाहेर आले. याबरोबर संपूर्ण वातावरणात एक सुगंध भरला, कारण दोन दिव्य शक्तींचे अनेक वर्षांनंतर मिलन होत होते. वातावरणातील सर्व अदृश्य शक्ती हात जोडून दोन्ही दिव्य शक्तींचे मिलन पाहत होत्या. राणी मैनावती देखील आपल्या गुरुदेवांचे दर्शन झाल्यामुळे आनंदित झाली होती. तर आपले प्राण वाचले म्हणून राजा गोपीचंद देखील आनंदी झाला होता. तर आपणही माझा हा व्हिडिओ पाहून आनंदी झाला असताल याची मला खात्री आहे, कारण हा सर्व प्रसंग श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील सतराव्या अध्यायात अत्यंत सुंदरतेने वर्णन केलेला आहे.
तर आपणास आता अध्यात्म हा शूरवीरांचा खेळ असतो हे पटले असेलच. तर फक्त ग्रंथ वाचून ज्ञान मिळवणे म्हणजे अध्यात्म नसून हा खेळ संकटात अदृश्य शक्तींसोबत खेळावा लागतो. यासाठी आपल्या दिव्य शक्तिवान गुरुदेवांची मदत घ्यावी लागते व जर विश्वास कमजोर झाला तर तेथेच आपण पराजित होऊ शकतो, अन्यथा विजयी होऊन आपल्या गुरुदेवांचे मैनावतीप्रमाणे पटशिष्य बनू शकतो. कारण शिष्य बरेच असतात, पण जर आपणास पटशिष्य बनायचे असेल तर संकटात उडी मारण्यास शिका व अनुभव घ्या. व आता माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास आनंदाने सबस्क्राईब करा व आपल्या भक्त परिवारामध्ये जरूर शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शंकर.